नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
I I T मुंबईकडून शरद इन्स्टिट्यूटचा सन्मान. एन पी टी ई एल कोर्समध्ये देशपातळीवर टॉप कॉलेजेसमध्ये सह समावेश. यड्राव येथील शरद Institute of Technology College of Engineering हे N P T E L National Programme on Technology इन्सा इनहाइट्स Enhanced लर्निंगमध्ये देशपातळीवर सर्वोत्तम महाविद्यालयात समावेश झाला आहे. याबद्दल I I T Mumbai येथे I I T Chennai N P T E L project manager Bharti Balaji यांच्या हस्ते समन्वयक प्राध्यापक जी व्ही पुजारी यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक विनोद नेजकर यांनी फॅकल्टी डोमेन ॲडव्हान्स्ड कोर्स पूर्ण केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी I I T Mumbai N P T E L प्रमुख डॉक्टर नंदिता महादेवन उपस्थित होत्या. सलग दुसऱ्यांदा महाविद्यालयाचा असा सन्मान होतोय. एन पी टी ई एल हे सात भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T Bombay, Delhi, Guwahati, Kanpur, Kharagpur, Madras आणि रुरकी आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सद्वारे अभ्यासक्रम सामग्री तयार करून ते प्राध्यापक, विद्यार्थी, संशोधक यांना पुरवलं जातं. त्यांचे कोर्स असून त्याच्या परीक्षा घेतल्या जातात. शरद इन्स्टिट्यूट दोन हजार अठरापासून एन पी टी एलचे कोर्स महाविद्यालयात राबवत आहे. देशपातळीवर विविध I T I I टीकडून स्वयं एन पी टी एलची परीक्षा घेतली जाते. आतापर्यंत दोन हजारपेक्षा अधिक विद्यार्थी हा कोर्स पूर्ण केला आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या परीक्षेत महाविद्यालयातील बारा टॉपर, तेरा गोल्ड, तीनशे तीस इलाईट, एकशे चोवीस सिल्वर तर चारशे छप्पन विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे कोर्स पूर्ण केला आहे. महाविद्यालयातील चाळीस प्राध्यापकांनी तो पूर्ण केला आहे. संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी प्राध्यापक व विद्यार्थी यांचं अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.